नमस्कार. Parisar Foundationच्या होऊ दे चर्चा या आमच्या नवीन सेगमेंटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आमच्या या सेगमेंटचा उद्देश आहे की ज्या विषयावर आपण जास्त बोलत नाही आणि ज्या विषयावर चर्चा व्हायला हवी आणि ज्या विषयावर रिसर्च व्हायला हवा त्या विषयाची बीजं आपल्याला देणं. आजचा आमचा विषय आहे मध्यमवर्गाचं ऐतिहासिक स्वरूप आणि ऐतिहासिक नियती. त्याच्याविषयी आम्ही काही बीजं आपल्यासमोर पेरत आहोत. 16व्या शतकामध्ये भांडवलशाहीचा उदय झाला आणि जुनं जे स्वरूप होतं सरंजामी आणि सामंती व्यवस्थेचं ते पूर्ण नष्ट झालं आणि त्याच्या ज्या काही उत्पादनाच्या वस्तू होत्या आणि जी गरज आणि मागणी होती ते सगळे एक structure जे आहे ते डिस्टॉर्ट होऊन गेलं. नवीन लोक उदयाला आले, जो मध्यमवर्ग या नावानं आपण त्यांना ओळखतो. छोटे शेतमालक, नागरिक, व्यावसायिक, व्यापारी यांचा एक तो समूह तयार झाला आणि तो स्थल कालपरत्वे बदलत गेला, वाढत गेला, पसरत गेला. पण त्याचं काही स्वरूप राहिलं, जे स्वरूप आजही आपण पाहू शकतो. ते एक व्यवच्छेदक लक्षण आहे आणि ते स्वरूप म्हणजे एका बाजूला कामगार वर्ग, एका बाजूला भांडवलदार वर्ग आणि त्याच्या आतमध्ये हेरगावे खात राहणं हे मध्यमवर्गाचं ऐतिहासिक स्वरूप आहे. मध्यमवर्गाची कायम इच्छा भांडवली वर्गाकडे जाण्याची अशी असते, पण वारंवार तो कामगार वर्गाकडे ढकलला जातो आणि या एका विवंचनेमध्ये मध्यमवर्ग कायम आपल्याला दिसतो. आधुनिक संस्कृतीचा जिथं जिथं पूर्ण विकास झाला आहे अशा ठिकाणी मध्यमवर्गाची संख्या जास्त दिसते. जिथं आधुनिक संस्कृतीचा विकास कमी आहे तिथं मध्यमवर्गाची संख्या कमी दिसते. आता आपण त्याचं ऐतिहासिक नियती पाहूया. जुने लोक जाणं आणि नवीन लोक येत राहणं ही प्रक्रिया मध्यमवर्गामध्ये खूप जास्त प्रमाणात चालू असते कायम आणि भांडवली वर्गाची पुरवणी हेच त्याचं एक अस्तित्व म्हणून शिल्लक राहिलेलं असतं. जसजसा भांडवली वर्ग बळकट होतो तसतसा आधुनिक समाजातला स्वतंत्र अस्तित्व ही मध्यमवर्गाची ओळख पण संपत जाते. नैराश्य, हतबलता, निराशा, दयनीयता अशा गोष्टी मध्यमवर्गामध्ये येत राहतात जसं जसं भांडवलदायी वर्ग बळकट होतो. त्याच्याकडे असलेली शेती, उद्योगधंदे यांच्यामध्ये पण तो फक्त पगारी मुकादम म्हणून त्याची नेमणूक व्हायला चालू होते. आणि इतिहासाकडे पाहता कामगार वर्गासोबत साथ देणं हीच त्याच्या विकासाचा एकमेव उपाय आहे असं आपण म्हणू शकतो. या विषयावर आपण सर्वांनी व्यक्त व्हावं, बोलावं अशी आमची इच्छा आहे. होऊ द्या चर्चा. धन्यवाद.